हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
विखे पाटलांना त्या ठिकाणी शिवसेनेची 95ला जेव्हा महाराष्ट्रामध्ये सत्ता आली त्यावेळेला हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी स्वर्गीय मनोहर जोशींच्या मंत्रिमंडळामध्ये त्या ठिकाणी मंत्रिपद दिलं. त्याच्यामुळे त्यांना जी काही सत्तेची स्थानं मिळाली, म्हणजे अगदी त्यांच्या कुटुंबामध्ये केंद्रीय उद्योगमंत्रीपद असेल, अर्थराज्यमंत्रीपद असेल, तेही दिलं. त्याच्यामुळे त्यांच्याकडनं जर ठाकरे साहेबांवरती आमच्या टीका होत असेल तर हे म्हणजे ज्याचं मीठ खाल्लं त्याचं मीठ खाऊन त्या ठिकाणी मातोश्रीशी गद्दारी करण्याचं काम जे ते त्यांच्याकडनं होतं आहे. मला या निमित्ताने एवढंच सांगायचं आहे की त्यांनी आमच्या नेत्यांवरती टीका करण्याऐवजी तुम्हाला जिल्ह्याचं पालकमंत्रीपद दिलं आहे, त्या पदाचा उपयोग राजकीय कुरघोड्या करण्याला वापरण्याऐवजी तुम्ही जिल्ह्याच्या विकासासाठी वापरलं तर बरं होईल. ती राणेंनी जी टीका केली ती टीका म्हणजे हे राणे माजी मंत्री महोदय आणि त्यांची दोन मुलं हे म्हणजे महाराष्ट्रासाठी मनोरंजनाचा विषय आहेत. त्यांना काय कोणी फारसं गांभीर्याने कधी घेत नाही. पण एक लक्षात घ्या की तुम्ही संजय राऊत साहेबांवरती याला बोलता, त्यांच्यावरती या हुकुमशाही सरकारनं ईडीच्या माध्यमातून त्यांचा छळ करण्याचा त्या ठिकाणी कुटील डाव आखला. मुंबईच्या आर्थर रोडमध्ये त्यांना नाहक 100 दिवस तुरुंगामध्ये डांबण्याचं पाप या मंडळींनी केलं. जे ईडीच्या माध्यमातून त्यांनी कारवाई केली होती तर PMPLचं जे कोर्ट आहे त्या कोर्टानं त्या ठिकाणी जामीन मंजूर करत असताना स्पष्टपणे म्हटलेलं आहे निकालामध्ये की त्यांची अटक ही पूर्णतः बेकायदेशीर आणि विनाकारण त्या ठिकाणी केली गेली होती. त्याच्यामुळे एवढा दबाव टाकून सुद्धा महाराष्ट्राचा हा ढाण्या वाघ जो आहे तो काही या हुकुमशाही सरकारच्या पुढे काही गुडघे टेकून झुकला नाही, त्यांनी गद्दारी केली नाही. त्याच्यामुळे राणेंची आमच्या महाराष्ट्राच्या फायरब्रँड नेते असणाऱ्या संजय राऊत साहेबांवरती बोलण्याची अवकात नाही.
पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365.